मित्रांनो नमस्कार. जर मी तुम्हाला सांगितलं की श्रीमंत आणि यशस्वी होण्यासाठी नशीब, टॅलेंट किंवा पैसा नाही, तर फक्त तुमच्या विचारशक्तीची गरज आहे. अविश्वसनीय वाटतंय ना? पण हेच secret Think and Grow Rich या पुस्तकाने उघड केलं आहे. NapoleonHill यांनी पंचवीस वर्ष पाचशेहून अधिक कोट्याधीशांचा अभ्यास करून यशाचे तेरा महत्त्वाचे नियम शोधले आणि आज मी ते तुम्हाला फक्त पाच मिनिटात समजावून सांगणार आहे. नियम पहिला, तीव्र इच्छा किंवा डिझायर. सर्व काही प्रबळ इच्छेनं सुरू होतं. फक्त स्वप्न पाहून उपयोग नाही, तर ते पूर्ण करण्यासाठी धडपड महत्त्वाची आहे. स्वतःला विचारा, माझं सगळ्यात मोठं ध्येय काय आहे? ते लिहून ठेवा, दररोज डोळ्यासमोर ठेवा आणि पूर्ण करण्यासाठी नियमित प्रयत्न करा. महत्त्वाची टीप, श्रीमंत लोक फक्त इच्छा बाळगत नाहीत, तर ते आपल्या ध्येयासाठी झपाटून काम करतात. नियम दोन, विश्वास अर्थात फेथ. तुमच्या मनात जो विचार निर्माण होतो आणि जो तुम्ही खऱ्या अर्थाने विश्वासाने स्वीकारता, तो तुम्ही प्रत्यक्षात उतरवू शकता. स्वतःवर आणि तुमच्या ध्येयावर पूर्ण विश्वास ठेवा. रोज सकाळ संध्याकाळ हे वाक्य स्वतःला सांगा की मी यशस्वी आहे, माझं ध्येय मी पूर्ण करणार आहे. कारण मित्रांनो, तुम्ही विचार करता तेच कालांतराने वस्तू बनतात किंवा प्रत्यक्षात उतरतात. नियम तिसरा, आत्मसूचना, ऑटो सजेशन. आपण वारंवार एखादी गोष्ट ऐकली की ती खरी वाटू लागते. हीच ताकद आहे आत्मसूचनेची किंवा ऑटो सजेशनची. तुमचं ध्येय लिहा आणि रोज मोठ्याने वाचा. तुमचं मन त्यावर विश्वास ठेवायला लागेल आणि त्या दृष्टीनं कृती घडेल. हे म्हणजे तुमच्या मेंदूचा कोड हॅक करणंच आहे. चौथा नियम, विशेष ज्ञान, स्पेशलाइज्ड नॉलेज. सामान्य ज्ञान तुम्हाला श्रीमंत बनवू शकत नाही, पण विशिष्ट ज्ञान जरूर तुम्हाला श्रीमंत करू शकतं. यशस्वी लोक एका क्षेत्रात तज्ज्ञ होतात आणि त्याचा योग्य वापर करतात. शिका, वापरा आणि कमवा. नियम पाचवा, कल्पनाशक्ती, इमॅजिनेशन. पैसा हा कल्पनांमधूनच निर्माण होतो. प्रत्येक मोठा व्यवसाय, शोध किंवा संधी ही कल्पनेतूनच सुरुवात होते. स्वतःला रोज विचारा, मी नवीन संधी कशा तयार करू शकतो? मोठा विचार करा, वेगानं कृती करा. नियम सहावा, नियोजन, ऑर्गनाइज प्लॅनिंग. ध्येयाला योजना नसली तर ते फक्त एक स्वप्न राहतं. तुम्ही कोणती पावलं उचलणार आहात ते लिहून ठेवा आणि लगेच अंमलात आणा. परिपूर्णतेच्या प्रतीक्षेत राहू नका, कारण प्रत्येक कृती तुम्हाला नेहमी पुढे नेईल. नियम सातवा, निर्णय, डिसिजन. यशस्वी लोक जलद आणि ठाम निर्णय घेतात. विचार करण्यात वेळ घालवू नका. ठरवा, अंमलात आणा आणि गरजेनुसार सुधारणा करा.
आठवा नियम, चिकाटी, पर्सिस्टन्स. शेवटपर्यंत टिकणारेच यशस्वी होतात. अपयश हा यशाचा एक टप्पा आहे, फक्त तुम्ही हरू नका, प्रयत्न सुरू ठेवा. अपयश आले तरी मागे हटू नका. नियम नववा, मास्टरमाइंड ग्रुप. तुम्ही ज्या लोकांसोबत राहता तसंच तुमचं भविष्य घडत असतं. यशस्वी लोकांसोबत राहा आणि शिकत राहा. नियम दहावा, भावनांची शक्ती, पॉवर ऑफ इमोशन. तुमच्या मनातील तीव्र भावना जसे की इच्छाशक्ती आणि धडपड यशात रूपांतरित करू शकता. तुमची ऊर्जा योग्य ठिकाणी वापरा, संकल्प, कृती आणि जिद्दीत. नियम अकरावा, सबकॉन्शियस माइंड. तुमचे विचारच तुमच्या भविष्याची निर्मिती करतात, म्हणूनच सकारात्मक विचार करा, मग संधी आपोआपच तुमच्या दिशेने येतील. नियम बारावा, मेंदूची शक्ती, ब्रेन अँड व्हायब्रेशन्स. तुमच्या विचारांना ऊर्जा असते. जसे तुम्ही विचार कराल तसे परिणाम तुमच्या आयुष्यामध्ये घडतील. श्रीमंतपणे विचार करा, श्रीमंतपणे कृती करा आणि यशस्वी व्हा. नियम तेरावा, सहावा ज्ञानेंद्रिय अर्थात सिक्स्थ सेन्स. सर्व नियम आत्मसात केल्यानंतर तुमची अंतःप्रेरणा, ज्यालाच आपण गट फिलिंग सुद्धा म्हणतो, तुमचं मार्गदर्शन करेल. स्वतःवरती विश्वास ठेवा आणि पुढे जा. मित्रांनो, या पुस्तकामधून आपण शिकतो की तुमचे विचारच तुमचं भविष्य घडवतात. नशीब नाही तर विचार आणि कृती तुम्हाला यश देतात. आजपासूनच हे नियम वापरायला सुरुवात करा आणि तुमचे आयुष्य बदला. हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आणि तुम्हाला कोणता नियम सर्वात जास्त आवडला हे आम्हाला नक्की कळवा. मित्रांनो, मोठा विचार करा, मोठं स्वप्न पहा आणि ते सत्यात उतरवा. धन्यवाद.